abp majha, मी shruti kulkarni. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाच्या सर्व बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया सातच्या सत्तर बातम्यांमधून. uddhav thackeray आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट. विधान परिषदेच्या सभागृहाबाहेर दोघांची ओझरती भेट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची उद्धव ठाकरेंना खुली ऑफर. दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला विरोधी बाकावर येण्याचा स्कोप नाही, तुम्हाला मात्र इकडे येण्याचा स्कोप आहे. विधान परिषदेत बोलत असताना फडणवीसांचं वक्तव्य. एका कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis आणि आदित्य ठाकरेंची भेट झाली. तुम्ही आज ऑफर दिलीत आणि तुमच्या स्वागताला उभा राहिलो, आदित्य ठाकरेंचं फडणवीसांना बघून मिश्किल वक्तव्य. अंबादास दानवेंच्या निरोप समारंभावेळी विधिमंडळ परिसरात सदस्यांचं फोटो सेशन. यावेळी उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंच्या शेजारी बसणं टाळलं. मी पुन्हा येईन पण कुठून येईल ते सांगता येत नाही. निरोपाच्या भाषणात अंबादास दानवेंचं मिश्किल वक्तव्य. आपल्याच पक्षातून पुन्हा या असं ठाकरेंनी म्हटल्यानंतर उत्तर. शिंदे सेनेचे खासदार नरेश म्हस्के आणि ठाकरे सेनेचे नेते विनायक राऊत आणि अनिल सरदेसाई मध्य रेल्वेच्या मुख्यालयात. यावेळी म्हस्के आणि ठाकरे सेनेच्या नेत्यांचं हस्तांदोलन. शशिकांत शिंदेंनी पद राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. काल जयंत पाटलांनी राजीनामा दिल्यानंतर शशिकांत शिंदेंच्या नावाची घोषणा करण्यात आली होती. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी रोहित पवारांची नियुक्ती झाली आहे. सुप्रिया सुळेंकडून एक्स पोस्ट करत घोषणा. भाजप आमदार suresh dhas यांचा सरकारला घरचा आहेर. पीक विमा योजनेसाठी कृषी विभागात घोटाळा, विधानसभेत आरोप. कृषी अधिकारी विनय आवटेंच्या पत्नीच्या नावानं अठ्याहत्तर कंपन्या असल्याचा गौप्यस्फोट. वीस वर्षांपासून आवटे बीडमध्ये कसे असाही सवाल. बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे रवाना झालाय. संशयित आरोपींच्या शोधात पथक कार्यरत आहे. अठरा महिन्यांपूर्वी परळीत महादेव मुंडेंची हत्या झाली होती. dnyaneshwari मुंडेंना अतिदक्षता विभागात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती आहे. पतीच्या हत्या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी त्यांनी विषप्राशन केलं होतं. बुलढाण्याच्या देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकरी kailas nagare मृत्यू प्रकरण. नागरे कुटुंबाचं पालकत्व सरकारनं स्वीकारावं, अन्यथा वीस जुलैपासून नागरेच्या पत्नी आमरण उपोषण करणार. पत्नी स्वाती नागरे यांच्यासह रविकांत तुपकर यांचा सरकारला अल्टिमेटम. पुणे तिथे गुन्हेच गुन्हे, दैनिक सामनातून टीका. पुण्यात सात नवे पोलीस ठाण्यात आले तरी काय उपयोग असा सवाल. राज्यकर्त्यांच्या आदेशानं पोलीसच गुन्हेगारांच्या पाठीशी असल्याचा आरोप. देवाभाऊंचे गृह खाते पुण्यातील भाईगिरी संपवणार का असा सवाल. pravin gaikwad यांनी शरद पवारांची भेट घेतली. हल्ल्यानंतर पहिल्यांदाच त्यांची भेट झाली.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी pravin gaikwad यांची भेट घेतली आहे. हल्ला करणाऱ्या व्यक्तींच्या मागे चंद्रशेखर बावनकुळे आणि मुख्यमंत्री आहेत, सपकाळ यांचा गंभीर आरोप. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्यावर जीवघेणा हल्ला केलेल्यांवर मोक्का अंतर्गत कारवाई करा. यवतमाळच्या पुसद शहरामध्ये विविध अठरा संघटना एकवटल्या. उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. आझाद मैदानावर होमिओपॅथी डॉक्टरांचं आंदोलन. आंदोलनात पोलिसांनी आंदोलक डॉक्टरांची धरपकड केली. विक्रोळी टागोरनगरमधील लकी मेडिकल शॉपमधील कर्मचाऱ्याकडून मराठी विरोधी स्टेटस ठेवण्यात आले. मनसे नेते विश्वजित ढोलम आणि पदाधिकारी आक्रमक झाले. दुकानदाराला माफी देखील मागायला लावली. या प्रकारानंतर या परिसरात संतापाचं वातावरण आहे. मीरा भाईंदरमधील हाटकेश विभागात अमराठी नागरिकांसाठी मराठी शिकवण्याचे वर्ग सुरू. शिवसेनेचे शाखा प्रमुख महेश शिंदे यांच्या पुढाकारानं ही योजना राबवली जाते. या उपक्रमाला परिसरातील नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. प्रकाश महाजन अमित ठाकरेंच्या भेटीसाठी मुंबईकडे रवाना. दुपारी पक्षाचं कार्यालय राजगड येथे भेट होईल. राज्य सरकार लवकरच कृत्रिम फुलांवर बंदी आणणार. कृत्रिम फुलां फुलांमुळे शेतकरी वर्गाला फटका बसत असल्यानं सरकारचं पाऊल. आमदार महेश शिंदेंनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री भरत गोगावलेंची माहिती. रुपाली चाकणकरांचा सहाय्यक असल्याचं भासवून फसवणूक. महिलांची फसवणूक करणाऱ्या सुनील भट्टड नावाच्या तरुणाला अटक. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकरांचं जळगाव पोलिसांना पत्र. दोषींवर तात्काळ कारवाई करणार, जळगाव पोलिसांचं आश्वासन. पाच हजार रुपयांची लाच घेताना धुळ्याच्या आर्थिक मागास विकास महामंडळाच्या जिल्हा समन्वयक शुभम देवला अटक. तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. आमदार गोपीचंद पडळकरांविरोधात ठाण्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं जोडे मारो आंदोलन. विधानभवनाबाहेर आव्हाड आणि पडळकरांमध्ये झालेल्या शाब्दिक बाचाबाचीनंतर आव्हाड समर्थक आक्रमक झाले. आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सफाई आणि परिवहन खात्यातील कामगारांचा संप आहे. आझाद मैदानात शंभर विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी संप पुकारण्यात आलाय. स्वतःच्या आत्महत्येचा बनाव करत दुसऱ्या महिलेची हत्या केल्याचं प्रकरण. आरोपी विवाहित किरण आणि प्रियकर निशांत सावंत यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी. रायगडच्या खोपोलीत कुंभिवली परिसरात रसायन निर्मिती कंपनीला भीषण आग लागली. कंपनीचं नाव मांगळम ऑर्गॅनिक्स असं आहे. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न आहेत.
पुण्याच्या वाघोलीमध्ये भंगाराच्या दुकानाला भीषण आग. संपूर्ण दुकान जळून खाक. दुकानात असलेल्या प्लास्टिक आणि इतर मटेरियलमुळे परिसरात प्रचंड धुराचे लोट. रायगडच्या मुरुडमध्ये स्वीट मार्टमध्ये कुत्रा मिठाई खातानाचा व्हिडिओ समोर आलाय. दुकानदाराचा बेजबाबदारपणा यामुळे उघडकीस आलाय. ग्राहकांच्या जीवाशी खेळल्याचा आरोप करत मनसेचं अन्न आणि औषध प्रशासनाला पत्र. सडलेल्या केळीपासून वेफर्स बनवणाऱ्या शिळफाटाच्या कारखान्याविरोधात शीळ डायघर पोलीस ठाण्यात तक्रार. मराठी कामगार सेनेच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर संपूर्ण प्रकार समोर आणलाय. भिवंडीत भटक्या कुत्र्यांचा हैदोस. मागील सहा महिन्यात शहरात सहा हजारांहून अधिक नागरिकांना श्वानदंश. एकाच दिवशी भिवंडीतील दर्गा रोड परिसरातील अकरा जणांना श्वानानं चावा घेतल्याचं समोर आलंय. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सीआरपीएफ मध्ये कार्यरत असलेले संगमनेरचे जवान संदीप घोडेकर यांचं कर्तव्यावर असताना आकस्मिक निधन. पत्नी आणि मुलाच्या उपस्थितीत घोडेकर यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. भामरागड तालुक्यातील मरकनार अहेरी बस सेवा आजपासून सुरू. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गावात बस सेवा सुरू झाल्यानं नागरिकांनी त्याचं स्वागत केलं. वसई विरारमधील जिल्हा परिषदेच्या एकशे सोळा शाळा महापालिकेकडे हस्तांतरित करण्यात येणार. आमदार स्नेहा दुबेंच्या पाठपुराव्याला मुख्यमंत्र्यांचा सकारात्मक प्रतिसाद. खारघरमध्ये भर पावसाळ्यात पाणी टंचाई असल्याचं चित्र आहे. नियोजनाअभावी पाणी टंचाईचा सामना करावा लागत असल्यानं नागरिक नगरसेवकांचा ठिय्या. कोयना धरण परिसरात पावसाची संततधार. कोयना धरणातून अकरा हजार चारशे क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग. कृष्णा आणि कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. यवतमाळमध्ये सहा दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसाची हजेरी. पिकांना पोषक पाऊस झाल्यानं बळीराजा सुखावलाय. आठवडाभराच्या विश्रांतीनंतर गोंदिया जिल्ह्यात देखील पावसाची दमदार हजेरी. धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. वाशिम जिल्ह्यात जोरदार पावसाच्या सरी. पावसामुळे पिकांना मोठा फायदा होऊ शकतो. सांगलीच्या शिराळा तालुक्यातील चांदोली धरण क्षेत्रात पुन्हा मुसळधार पाऊस. चांदोली धरणातून आठ हजार पाचशे तीस क्युसेक वेगानं विसर्ग. नदीकाठच्या शेत शिवारात वारणा नदीचं पाणी. लातूरमध्ये महिनाभरापासून पावसाची दडी. पावसाअभावी लाखो हेक्टरवरील पिकं धोक्यात आली आहेत. दुबार पेरणीचं संकट ओढावण्याची देखील भीती आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. मुंबईच्या मालाड मालवणी परिसरात घर कोसळल्याची घटना. घर कोसळल्यानं दहा जण जखमी. अग्निशमन दलाच्या मदतीनं ढिगाऱ्याखाली अडकलेल्या दहा जणांना बाहेर काढण्यात आलंय. जळगाव जिल्ह्यात युरिया आणि डीएपी खतांचा तुटवडा भासतोय. सरकारनं ही दोन्ही खतं तातडीनं उपलब्ध करून द्यावीत, अन्यथा आमचं नुकसान होईल, शेतकऱ्यांची मागणी.
मुंबईच्या जुहू परिसरातील घरफोडीचा पर्दाफाश. एक पूर्णांक पंधरा कोटींच्या चोरी प्रकरणी दोघे अटकेत. जुहू पोलिसांनी आरोपीकडून ऐंशी लाखांचा ऐवज जप्त केलाय. रिक्षा चोरून प्रवासी सेवा देणाऱ्या चोरट्याला अटक. कल्याण शहरातील घटना. पोलिसांच्या सतर्कतेमुळे प्रकार उघडकीस. कल्याणमध्ये पुन्हा एकदा आर्थिक तंगीमुळे गुन्हेगारी. घरभाडं भरण्यासाठी सोनसाखळी चोरी. कल्याणच्या प्रीतम जाधवला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अकरा वर्षाच्या मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न फसलाय. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मुलीची सुटका करण्यात आली. एनसीईआरटी कडून आठवीच्या सामाजिक शास्त्राच्या पुस्तकात मोठे बदल. बाबर क्रूर राजा तर अकबर सहिष्णुता आणि क्रूरतेचं मिश्रण असं वर्णन. मंदिरं आणि गुरुद्वारांचा विध्वंसक असा औरंगजेबाचा उल्लेख. मुंबई विद्यापीठाकडून आरोग्य सेवेच्या बळकटीकरणासाठी artificial intelligence centre of excellence या केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. या विभागाचं काल उद्घाटन करण्यात आलं. नवी मुंबईतील मोकळ्या जागांवर सिडकोचा डोळा. महापालिकेनं आरक्षित केलेल्या जागा सिडकोकडून पाणथळी, मैदानं, उद्यानं मोकळी जागा म्हणून दाखवण्याचा घाट. सामाजिक कार्यकर्त्यांचा आरोप. प्रतिक्रिया देण्यास सिडकोचा नकार. मुंबईत मुंबईत बेकायदेशीर बाईक टॅक्सीमार्फत अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या एकशे तेवीस जणांवर कडक कारवाई. अठ्याहत्तर बाईक टॅक्सी जप्त तसंच संबंधित चालकांवर गुन्हे दाखल. बारामतीत वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या एकशे सात वाहनांवर कारवाई. एक लाखाचा दंड वसूल. वाहतूक विभागाची तीन दिवसांची विशेष मोहीम. साताऱ्यात आरोग्य यंत्रणेनं दिलेली प्रमाणपत्र बोगस ठरली. पात्र शिक्षक अपात्र ठरले. दिव्यांग शिक्षकांना कारणे दाखवा नोटीस. शिक्षकांची न्यायालयात धाव. बीडमधील वकिलांचा जनसुरक्षा विधेयकाला विरोध. विधेयक संविधान विरोधी असल्याचा वकिलांचा आरोप आहे. आमिर खानच्या सितारे जमीन परच्या विशेष स्क्रीनिंगला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उपस्थिती. यावेळी आमिर खानसह प्रताप सरनाईक, शिवसेना नेत्या शायना एनसी उपस्थित होत्या. भाजप नेत्यांचा सांताक्रूझमध्ये सत्कार समारंभ. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा भव्य सत्कार सोहळा. शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्को मानांकन आणि उज्ज्वल निकम यांची राज्यसभेवर नियुक्ती यासाठी सत्कार सोहळ्याचं आयोजन. जम्मू आणि काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा द्या, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र. पावसाळी अधिवेशनातच विधेयक आणा अशीही मागणी. मोदी सरकारची शेतकऱ्यांना भेट. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेसाठी चोवीस हजार कोटींची तरतूद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय.
खासदार, अधिकारी आणि संसदेला भेट देण्यासाठी येणाऱ्यांसाठी पोषणयुक्त भोजनाची सोय. नाचणीची इडली, ज्वारीच्या उपम्यापासून ते भाज्यांसह ग्रिल्ड फिश पर्यंत संसदेच्या नवीन हेल्थ मेन्यूत समावेश. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या संकल्पनेतून मेन्यू साकार. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी, तृणमूल काँग्रेसचे खासदार अभिषेक बॅनर्जी आणि इतर पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांचं आंदोलन. भाजप शासित राज्यांमध्ये बंगाली भाषिकांवर अत्याचार होत असल्याचा आरोप. आधार कार्ड, वोटर आयडी ही केवळ ओळखपत्र, तो नागरिकत्वाचा पुरावा होऊ शकत नाही, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सूत्रांची माहिती. Amarnath यात्रेच्या रेलपत्री बालटाल मार्गावर भूस्खलन झालंय. या भूस्खलनात एका महिलेचा मृत्यू झालाय तर चार भाविक वाहून गेलेत. जम्मूमधून आज भाविकांची तुकडी रवाना होणार नाही. इस्रायली सैन्याकडून सिरियामध्ये अनेक ठिकाणी हल्ले करण्यात आले आहेत. इस्रायलनं दमास्कसमधील राष्ट्रपतींच्या घरांवर आणि Syrian army chief of staff मुख्यालयावर हल्ला केला. दमास्कसमधील लष्कराच्या मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर देखील हल्ला झाल्याची माहिती आहे. बॉलिवूड अभिनेता सलमान खाननं मुंबईतील वांद्रे येथील अपार्टमेंट पाच पूर्णांक पस्तीस कोटींना विकली आहे. अहवालानुसार ही मालमत्ता अंदाजे एक हजार तीनशे अठरा चौरस फुटांच्या बिल्टअप क्षेत्रफळाची आहे. अभिनेता salman khan सध्या त्याच्या आगामी बॅटल ऑफ गलवान या चित्रपटाच्या तयारीत व्यस्त आहे. नुकताच चित्रपटातील सलमान खानचा पहिला लुक प्रदर्शित झालाय. बघावं ते नवलच एका अवलियानं फेरारी टांगली आहे. चक्क साडेचार कोटींची फेरारी आपल्या घरात झुमरासारखी शँडलियर म्हणून लटकवली. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ऑलराऊंडर दीप्ती शर्माची नाबाद अर्धशतकी खेळी. भारतीय महिला क्रिकेट संघाची पहिल्या वनडेमध्ये इंग्लंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेत विजयी सुरुवात. इंग्लंडच्या दोनशे एकोणसाठ धावांचं आव्हान भारताकडून अठ्ठेचाळीस पूर्णांक दोन षटकातच पूर्ण. टी ट्वेंटी तिरंगी मालिकेत न्यूझीलंडकडून दक्षिण आफ्रिकेचा एकवीस धावांनी पराभव. एकशे चौऱ्याहत्तर धावांचं आव्हान गाठताना दक्षिण आफ्रिका एकशे बावन्न धावांवरच गारद. डफी आणि हेनरीनं प्रत्येकी तीन बळी घेतले. बांगलादेशनं श्रीलंकेविरुद्ध दुसरा टी ट्वेंटी सामना आठ गडी राखून जिंकत तीन सामन्यांची मालिका दोन एक न जिंकली आहे. तंजीद हसनच्या नाबाद त्र्याहत्तर धावांच्या जोरावर एकशे तेहतीस धावांचं आव्हान एकवीस चेंडू शिल्लक ठेवत पार. बांगलादेशचा श्रीकांत श्रीलंकेतला हा पहिला मालिका विजय. वेस्ट इंडिजचा धडाकेबाज अष्टपैलू फलंदाज आंद्रे रसेलची आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या दोन टी ट्वेंटी सामन्यानंतर होणार निवृत्त. रसेलने चौऱ्याऐंशी टी ट्वेंटी, छप्पन्न वनडे आणि एक कसोटी सामना खेळलाय. आणि आता काही बातम्या सविस्तरपणे बघूयात. मुंबईच्या मालाड मालवणी परिसरात दोन मजली घर कोसळले. आज पहाटेच्या सुमारास घर कोसळल्याची घटना.